नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरणी श्राद्ध कधी आहे, भरणी श्राद्ध का करावे, भरणी श्राद्ध कोणाचे करावे, स्त्रियांचे करावे की पुरुषांचे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. यंदा पितृपक्ष हा रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 पासून सुरू झालेला आहे. या पितृपक्षात येणारी भरणी श्राद्ध ही अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. भरणी श्राद्ध हे पितृपक्षातील चतुर्थी किंवा पंचमी तिथीला येत असते. यंदा हे भरणी श्राद्ध पंचमी तिथीला 11 सप्टेंबर 2025 रोजी, वार आहे गुरुवार, या दिवशी हे भरणी श्राद्ध आलेले आहे. 27 नक्षत्रांपैकी एक नक्षत्र हे भरणी नक्षत्र म्हणून ओळखले जाते. तर भरणी नक्षत्राचा यमदेव हा स्वामी आहे, त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. भरणी श्राद्ध म्हणजे काय, तर पितृश्राद्ध, मातृश्राद्ध, ऋषीश्राद्ध, अविधवा श्राद्ध हे श्राद्ध तुम्हाला माहिती असेलच. त्याचप्रमाणे भरणी श्राद्ध सुद्धा काही ठिकाणी मृत झालेल्या व्यक्तीच्या वर्षश्राद्धानंतर किंवा वर्षश्राद्धाच्या आधी आलेल्या पितृपक्षात चतुर्थी किंवा पंचमी तिथीला केले जाते. यालाच भरणी श्राद्ध असं म्हटलं जातं किंवा महाभरणी असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर भरणी श्राद्ध कोणाचे करावे? भरणी श्राद्ध हे मृत पावलेल्या पुरुषाचे केले जाते, स्त्रियांचे भरणी श्राद्ध केले जात नाही. त्यानंतर श्राद्ध हे आपण आपल्या सासरच्या लोकांपैकी कोणी मृत पावले असेल तर त्यांचे आपण श्राद्ध घालत असतो. घरातील एखादी सवाष्ण स्त्री जर मृत पावली असेल, म्हणजेच त्या स्त्रीचे जर पती आहेत आणि स्त्री मृत पावली आहे तर अशा वेळी अविधवा नवमी तिथीला श्राद्ध केले जाते. यंदा अविधवा नवमी ही तिथी सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी आहे, तर या तिथीला श्राद्ध घातले जाते. त्यानंतर समजा प्रथम एखादा पुरुष मृत पावले असतील आणि त्यानंतर त्यांची पत्नी मृत पावली असेल तर दोघांचे श्राद्ध घालायचे असते. तर ज्या तिथीला त्या पुरुषांचे श्राद्ध घातले जाते त्याच तिथीला नंतर मृत पावलेल्या पत्नीचे सुद्धा श्राद्ध घातले जाते. म्हणजेच जिथे पती असतो तिथेच पत्नीसुद्धा असते. त्याचप्रमाणे श्राद्धसुद्धा जर पुरुष आधी मृत झाला असेल आणि नंतर पत्नी मृत पावली असेल तर दोघांचे एकाच दिवशी श्राद्ध घालायचे असते. त्यानंतर भरणी श्राद्ध का केले जाते, तर असं म्हटलं जातं की भरणी श्राद्ध केल्यामुळे आपल्याला महापुण्य लाभते, कारण आपले जे पूर्वज लोक आहेत त्यांच्या आत्म्याला हे श्राद्ध केल्यामुळे शांती लाभते आणि तो आत्मा भवसागरातून मुक्त होतो. हे श्राद्धविधी केल्याचे पुण्य आपल्या पदरात पडते आणि आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर मृत पावलेल्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्या काही ना काही इच्छा असतात की त्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात.
त्यासाठी आपल्याला हे भरणी श्राद्ध करायचे असते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरणी श्राद्ध कधी आहे, भरणी श्राद्ध का करावे, भरणी श्राद्ध कोणाचे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती दिली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.